एका शेतकऱ्याने विद्युत यंत्रणेतील बिघाडाबाबत महावितरणाकडे तक्रार केली होती. मात्र संबंधित शेतकऱ्याची थकबाकी असल्याने त्याची तक्रार बेदखल करण्यात आली आणि काही वेळातच विद्युत तारेच्या शॉकने वनमोरे कुटुंबातील तिघांचा बळी गेला. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बेफिकिरीमुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झाले. म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबीय वास्तव्यास होते. पारस्थास वनमोरे व त्यांचा पंधरा वर्षांचा मुलगा हेमंत वनमोरे, दुसरा बारा वर्षांचा मुलगा साईराज वनमोरे हे तिघेजण वैरण काढण्यासाठी शेतात गेले होते. विद्युत तार तुटून पडल्यामुळे तसेच शेतात पावसाने दलदल झाल्यामुळे शॉक बसून पारस्थास वनमोरे व प्रदीप वनमोरे या दोघांचाही मृत्यू झाला. त्यांच्या मागे असणाऱ्या साईराजने हा प्रकार पाहिला आणि घराकडे पळत जाऊन त्याने कुटुंबियांना ही माहिती दिली. वडिलांना पाणी घेऊन तो घटनास्थळी आला आणि त्याचाही शॉक लागून जागीच मृत्यू झाला.